लय विचित्र आहेत, Mumbai ची भारी आहेत.
तुम्ही डिफरन्स सांगा, पुण्यातली लोक विचित्र आहेत की Mumbai मधली लोक विचित्र
पुण्यातलीच विचित्र आहेत.
आहेत?
आता ते व्हिडिओसाठी.
पाऊस आलाय, पाऊस, पाऊस आलाय, पाऊस. आणि पावसात भिजतोय आम्ही. छान वाटतंय, छान. हवे भाऊ, तुला छान वाटतंय का? बर, आम्हाला पैसे वाचवायचे आहेत, मावला नाही भिजवत आम्ही. मावला नाही भिजवलं तर कसे पैसे वाचणार आहेत?
माझं आज मंगळसूत्र तुटलंय अक्षय तृतीयेच्या दिवशी.
जर हे पाटक्यास. हा, मंगळसूत्र तुटलं अक्षय तृतीयाच्या दिवशी.
तर नेचर सांगतोय नवऱ्याला नवीन मंगळसूत्र बनव. आता नवरा ऐकतोय की नाही काय माहित.
मी पण सांगतो नेचरला की लवकरच बनवीन, पण दम काढ थोडा, आहे का नाही?
बस.
बनवतो ना, बनवतो ना मंगळसूत्र. आज अक्षय तृतीयेच्या दिवशी बऱ्याच लोकांनी देवापुढे काय ठेवलं असेल? पाणी ठेवलं असेल, है ना? हे मग
हा, हिला घ्या ना, मला काम करायचंय.
चल चल बाबा, ये माझ्यापाशी. हो हो बाबुडी, बाबुडी ये माझ्यापाशी. बाबुडे काय आलं? <laughs> हे बाबू, चल माझ्यापाशी, चल.
दिली माझ्याकडं.
हे
मामाला सांग ना, नको जाऊ मामा.
नको जाऊ, तोंडाने बोलतो ना, काही नको बोलू.
तुला जायचं? जा.
चल, तुला जायचं?
नाही, मला नाही जायचं. गळ्यातलं करा पहिले मला.
आज गळ्यातलं पण तोडून ठेवलं यांनी. बेबीनी वडलं आणि गळ्यातलं मोकळं झालं.
चला जायचं का
कुठं जायचं?
चंदू काकामध्ये?
चला चला, जेवढं हाय नाही तेवढं संपून घेऊ, चला.
काय आहे तुमच्याकडे संपवायला? संपलेले तुम्ही आधीच.
बरं, आता आता तुझा भाव येऊन गेला, कसं वाटलं तुला?
लय भारी वाटलं. रोज ह्यांचं तोंड बघून कंटाळा आला मला.
लय दिवसात ना आला, लय दिवसात ना आला आदित्य.
तरी नवीन
हा, म्हणजे मी तर लग्नात बघितला होता, लग्नानंतर बघितलंच नव्हता आदित्याला. त्यानंतर आत्ता बघितला, त्या टायमिंगला लय लुकडा सुकडा आणि कसा होता, छपरी होता म्हणे.
छपरी. हा भाऊ,
पण आता आता मस्त तब्येत बिब्येत झाली, सगळं व्यवस्थित, बोलायला तसा बेस्टच आहे तो, परफेक्ट आहे. काय झालं बाबाला? बरं ना ना ग बाबा.
Mumbai चे लोक स्वीट असतात है ना? Mumbai चे लोक स्वीट असतात,
स्वीट आहे, स्वीट. Mumbai चे लोक तुझ्यासारखे स्वीट असतात, आहे का नाही?
दिलदार Mumbai चे. Welcome.
बरं बरं, चला आम्ही. हा,
पुण्यातली लोक त्यांच्यासारखी
पुण्यातली लोक काय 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 चांगली.
लाईट. पुण्यातली लोक ह्यांच्यासारखी.
<laughs> पुढे बोल की माझ्यासारखी काय, माझ्यासारखी
सगळे पुण्यातले लोक येऊन मला कमेंट करायला चालू करू नका. खरंच पुण्यातले लोक विचित्र आहेत.
काय काढते काय?
खरंच पुण्यातले लोक लय विचित्र आहेत. Mumbai ची भारी आहेत.
तुम्ही डिफरन्स सांगा, पुण्यातली लोक विचित्र आहेत की Mumbai मधली लोक विचित्र?
पुण्यातलेच विचित्र आहेत.
काय खाल्लंय का तिने? गळ्यात हात घालती, वकाऱ्या काढती. ओके, खेळा सायकल. चला, आदित्य आला, लई खूप जास्त इमोशनल झाली राजश्री आणि गेला आदित्य आता जेवण वगैरे करून. बघा हिचा अवतार, वरपासून खालपर्यंत सगळी घामाने भिजलेली. खूप जास्त काम केलं भाऊ आल्यामुळं.
आई भाऊ आल्यामुळं
म्हणजे मला लई वासच येतोय तिच्या घामाचा. <laughs> आता आंघोळ करणार आहे ही, मला असं वाटतंय. तर चपात्या वगैरे बनवते, आता आम्ही जेवणार आहे. आदित्य तर जेवून गेलेला आहे, त्याच्या दोन मित्रांसोबत आला होता. तर राजश्री खूपच जास्त इमोशनल झालीस, काय झालं?
येडे बिडे आहेत का तुम्ही जराशे? मी कुठे इमोशनल झाली?
आता ती सावरली.
आता मला सांगा, ह्यांच्याशी लग्न केल्यापासून जवळजवळ मी 4.5 वर्ष माझ्या भावाला भेटली नाही, तर वाटलंच ना थोडस.
मावस भाऊ होता.
मावस भाऊ असला तरी
मावस भाऊ असला तरी तसा बॉन्ड एकदम एकदम परफेक्ट बॉन्ड होता आहे अजून.
असल्याशिवाय आला का?
हो ना, मे बी त्याचं काम होतं म्हणून तो इकडं आला है ना. आणि म्हणजे ऑफिशियल काम होतं आणि त्याच्यानंतर मग म्हटलं असं की चला जाता जाता जाऊयात आपण.
जवळ आहे का यायला?
भरपूर लांब आहे Mumbai.
सकाळी निघालेला बिचारा.
छान वाटलं तुला?
मला छानच वाटलं. येडपट, मला ते गळा मोकळा, मला गळ्यातलं करा पहिले.
गळ्यातलं अक्षय तृतीयेच्या दिवशीच गळ्यातलं तुटलेले आणि अशा पद्धतीने काय होणार आहे माहीत नाही, पण गळ्यातलं करायचं आहे नवीन है ना.
काहीतरी प्रॉब्लेम होणार आहे का? तर तुम्ही घेणार आहे, मला काय कळतच नाही मला.
बघूयात, घेऊयात आपण लवकरच. गरीब परिस्थिती सध्या, तुम्ही सपोर्ट केला तर परिस्थिती पण सुधरेल.
करा ह्यांना सपोर्ट. मला गळ्यातलं घेतील मग. कसला सपोर्ट पाहिजे तुम्हाला?
तेच ना, फक्त व्हिडिओज बघा आणि करा फॉलो बिलो. काय आता मग कधी बोललो ना मी फॉलो करा सबस्क्राईब करा वगैरे नाही का, पण बघा ना तुमची इच्छा. <laughs> मदत होईल जरा खूपच जास्त. बंद करू का?
करा बंद, मला इथं गरम होतंय.
जेवतो आता आम्ही.